महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
पाथर्डी शहरात आणि परिसरात गोवंश हत्या प्रतिबंधक कायद्याच्या अंमलबजावणीकडे पोलीस आणि प्रशासन सातत्यानं दुर्लक्ष करत असल्याच्या पार्श्वभूमीवर पाथर्डी शहरातील अजिंठा चौकामध्ये भव्य जनआक्रोश मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यास उत्तर म्हणून पाथर्डी शहर पूर्णपणे बंद ठेवण्यात आले. शहरात उघडपणे सुरू असलेली गोमांस विक्री, तिसगाव येथे प्रशासनाच्या नावाखाली चालणारा अवैध कत्तलखाना तसेच गोरक्षक कार्यकर्ते भारत लिपारे यांच्यावर झालेला प्राणघातक हल्ला या आणि अशा अनेक घटनांनी हिंदू समाजात तीव्र असंतोष निर्माण झालाय. याबाबत प्रशासन जाणीवपूर्वक डोळेझाक करत असून कायद्याची सर्रास थट्टा केली जात असल्याचा आरोप वक्त्यांनी केलाय. या जन आक्रोश मेळाव्यास सकल हिंदू समाज पाथर्डी तालुका यांच्यातर्फे पाठिंबा देण्यात आला. यावेळी तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री, आळंदीचे प्रसिद्ध वक्ते संग्राम बापू भंडारे, आमदार गोपीचंद पडळकर, संग्राम जगताप, मोनिका राजळे, अक्षय कर्डिले तसेच राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग हे मान्यवर प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते.
आज एक गोरक्षकावर हल्ला झाला, यासाठी आपण सगळे इथे मेळावा घेण्यात आला आहे. काय सगळं इशारा?
नाही, निश्चित राज्य सरकारने किंवा केंद्र देशाच्या सरकारमध्ये कायदा झालेला आहे, गो हत्या किंवा गोवंश हत्या याच्यावरती पूर्णतः बंदी आहे. तरी देखील काही जिहादी मंडळी जी आहे ती सातत्याने कायद्याला मानायला तयार नाही. कायदा झुगारून गोहत्याचा वारंवार एक सत्र आपल्याला राज्यभर देशभर पाहायला मिळतं. पण याच्यावरती आता कुठेतरी जे गोरक्षक आहेत की जो स्वतः जसं आता गोमातेला आपण राष्ट्रमाते दर्जा दिला, राज्यमाते दर्जा दिला आहे, तरी देखील कुठेतरी काही त्यांची प्रवृत्ती ही कुठेतरी थांबायला तयार नाही आणि म्हणून कुठेतरी थांबली पाहिजे. आणि याच्यातनं गोरक्षकांवरती होणारे हल्ले ही देखील संख्या सातत्याने आपल्याला राज्यामध्ये वाढत असताना पाहायला मिळते. पण याच्यावरती कुठेतरी कायदा झाला पाहिजे आणि याच्या माध्यमातून आपल्याला या गोमात्यांचं संरक्षण झालं पाहिजे. याच्याकरता कुठेतरी हे सगळं आज या पाथर्डी शहरामध्ये हा मोर्चा किंवा त्याच्यामध्ये असणारी सभा झालेली आहे आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये याच्यावरती आवाज देखील उठवला जाणार आहे.
दुसरीकडे जे सिंदूर ऑपरेशन झालं त्याबद्दल नाना पटोलेंनी गंभीर वक्तव्य केलं आहे की हा सगळा व्हिडिओ गेम होता आणि अमेरिकेच्या बटन दाबल्यानंतर तो बंद झाला.
शेवटी आता नाना पटोलेंच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यामध्ये फिरत असताना अशी वक्तव्य करणं आणि प्रसिद्धीच्या झोतामध्ये येणं आणि कुठेतरी एक विशिष्ट वर्ग हा एक त्यांचा मतदार आहे त्याला खुश करायचा, कारण तो मतदार त्यांचा आहे आणि तो पाकिस्तान विचाराचा मतदार आहे आणि म्हणून ते पाकिस्तानी विचाराचा, बांगलादेशी विचाराचा मतदार खुश करण्याचं काम पटोले साहेब करतायत.
ज्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात आणि भारतामध्ये हल्ले वाढलेले आहेत, कारण काय आता आपलं सरकार आहे तरी आपल्याला आज मत मिळाले.
नाही, या लोकांची वृत्ती अशी असते की सरकारला मानायचं नाही, कायद्याला मानायचं नाही, संविधानाला मानायचं आणि धर्मासाठी वाटेल ती करायची, अशी यांची भूमिका असल्यामुळं हे अशी प्रकरणं जास्तीची होत आहेत. आणि म्हणून अशा या मेळाव्यांच्यामुळं अन्य ठिकाणी सुद्धा या सगळ्या बाबतीमध्ये जागृती होते, सरकारचंही लक्ष केंद्रित होतं आणि प्रशासनाला पण आपण पुढं काही भूमिका घ्यावी याच्याबद्दलच्या सूचना लोकांच्या इतक्या मोठ्या प्रभावामुळं हे त्यांच्या लक्षात येतं. त्यामुळे आजचा जो पाथर्डीचा जो हिंदू सभा आहे, मोर्चा आहे किंवा बंद म्हणा, तर हा बंद गोहत्येच्या बाबतीमध्ये जी काही लोक चुकीच्या पद्धतीने वागतायत त्यांना मोठ्या प्रमाणात चपराक बसेल अशा पद्धतीचा आहे.
तुम्ही भूमिका मांडताय, शासन कायदे करताय, तुम्हाला साथ देते, परंतु जी यंत्रणा आहे राबवणारी ती यंत्रणा लोपास आहे असं तुम्हाला.
पोलिसांनी याबाबत अत्यंत विषय गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. सरकारनं कायदा केलेला आहे, त्या कायद्याचं काटेकोरपणे कसं पालन होईल आणि गो हत्या कुठल्याही प्रकारची एकही हत्या होणार नाही याची काळजी पोलिसांना घेण्याची आवश्यकता आहे.
गोहत्या असेल किंवा या ठिकाणी लव जिहाद असेल, या संदर्भात पुढच्या काळात तुम्ही काय अपेक्षा इच्छिता या सगळ्या?
नाही, सरकारकडे आता मी मागणी अशी करणार आहे, गोहत्या बंदीचा जो 2015चा कायदा आलेला आहे त्याचं काटेकोरपणे पालन हे प्रशासनाने करण्याची आवश्यकता आहे. आणि एक नव्यानं जर परत कुणी गोहत्या केली तर जसा मनुष्याचा खून झाल्याच्या नंतर जशी कडक कारवाई ही कायद्यामध्ये आहे तशा पद्धतीची तरतूद ही गोहत्येच्या बाबतीमध्ये केली पाहिजे. गोहत्या केल्याच्या नंतर जन्मठेपेसारखी शिक्षेची तरतूद सरकारनं करावी अशा पद्धतीची मागणी मी या अधिवेशनामध्ये करणार आहे. आणि जो महाराष्ट्र अधिनियम प्राण्यांच्या बद्दलचा संरक्षणाचा कायदा 2015चा आहे त्याचं काटेकोर पालन हे सर्व प्रशासनानं केलं पाहिजे ही मागणी आमची सरकारला असणार आहे.
दुसरं, राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची आज भेट झाली, काही नवीन समीकरण बघायला लागू शकतो?
तर देवाभाऊ ह्यावरती बोलतील, मी तर छोटा कार्यकर्ता आहे. भेट झाली असं आपल्या माध्यमातून कळतंय तर चांगली गोष्ट आहे, त्याच्यावरती भूमिका माननीय साहेब मांडतील.
दुसरं की नाना पटोले म्हणताय की जे आता सिंदूर युद्ध झालं, सिंदूर जो ऑपरेशन झालं, तर ते कुठेतरी व्हिडिओ गेम होता आणि पाकिस्तानच्या आपल्या अमेरिकेच्या दबावानंतर ते बंद करण्यात आलं.
हे बघा, नाना पटोले काय म्हणतायत आता, हे काँग्रेसमध्ये त्यांना किती महत्व आहे. खरं तर नानांनी जबाबदार आहे, त्यांनी अशा विषयावरती बोलण्याची आवश्यकता जरी असली तरी ते जबाबदारीनं बोलण्याची गरज आहे, परंतु ते जबाबदारीनं बोलतेत असं मला अजिबात वाटत नाही. सिंदूरच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य भारतीयाच्या भावना तुम्ही समजावून घ्या. सर्वसामान्य भारतीय हे सरकारच्या सोबत ठामपणे उभे आहेत आणि पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त करणं हे पहिल्यांदा असं घडतंय. आणि आणखी सरकारच्या वतीनं सांगितलेलं आहे की सिंदूर ऑपरेशन थांबलेलं नाही, म्हणजे पुढं काय पद्धतीची कारवाई होईल हे आपण बघणं हेच उचित आहे असं मला वाटतं.
चलो, धन्यवाद.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.